तर जळगाव बाजार समिती सुद्धा बंद आहे, त्यामुळे जिल्ह्यातील कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाल्याचं चित्र आहे. आढावा घेतलेला आहे चंद्रशेखर नेवे यांनी.
जळगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये आपण आहोत. आज एक दिवसाचा लाक्षणिक बंद या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि हे ठिकाणी आपण बघू शकतोय की कशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना आणि आडत्यांना या ठिकाणी प्रवेश मज्जाव करण्यात आलेला आहे. त्या पाठीमागील कारणांचा जर विचार केला तर 2018चे Maharashtra विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये कृषी उत्पन्न पणन विकास अधिनियम यामध्ये काही बदल सरकारच्या वतीने करण्यात येत आहे आणि त्यालाच हा विरोध शेतकरी आडते यांचा असल्याचं पाहायला मिळतंय आणि या विधेयकामध्ये बदल करू नये अशा प्रकारच्या मागणीसाठी हा एक दिवसाचा बंद या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही सचिव आहेत आपल्यासोबत, सर पहिल्यांदा आपलं नाव सांगा आणि काय कारण आहे आज कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवण्याचं?
मी प्रमोद विठ्ठल गाडे, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव. आज Maharashtra शासनाने जो विधेयक 2018 साली पारित केला, विधेयक क्रमांक 64, आणि त्याची अंमलबजावणी ते 2024 साली करत आहेत, ही विपर्यास आहे. त्यांनी त्यावेळेसच तो विधेयक अंमलात आणायला पाहिजे होता. इतक्या उशिरानं इतक्या घाईत विधेयक पास करतायत, याच्या मागे सरकारचा काहीतरी हेतू चुकीचा वाटतोय. दुसरा विषय, या विधेयकामध्ये बाजार समिती फक्त तिच्या कार्यक्षेत्रात म्हणजे बाजार कंपाऊंडपुरती मर्यादित राहील आणि बाजार आवाराबाहेर जो व्यापार चालेल किंवा जे काही व्यवसाय शेती निगडीत होतील त्यामध्ये शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या बाजार समितीत शेतीमालाचे चढाओढीच्या स्पर्धात्मक भावात लिलाव होतात, त्याच्यामुळे शेतकऱ्याला बाजारभाव पूर्णपणे मिळतो आणि बाहेर जर खरेदी विक्री झाली खाजगी व्यापाऱ्यांमार्फत तर शेतकरी नाडला जाईल, शेतकऱ्याच्या मापाचं चोखपणे मोजमाप होणार नाही व मालाचं आणि त्याला पेमेंटची शाश्वती राहणार नाही. आणि असं जर पूर्ण Maharashtra त जर लागू राहिलं तर Maharashtra त शेतकरी भरवला जाईल. यामुळे कधी न होणारं शेतकऱ्याचं नुकसान, अतोनात नुकसान या विधेयकामुळे होणार आहे. आमची मागणी असं आहे की सरकारने हे जे विधेयक 64 पारित केलेलं आहे किंवा पारित करणार आहेत हे तात्काळ रद्द करावं किंवा मागे घ्यावं.
आजचा जो काही बंद आहे हा संपूर्ण राज्यभर किती बाजार समित्यांमध्ये, जळगाव जिल्ह्यात किती बाजार समित्यांमध्ये
जळगाव जिल्ह्यात बाजार समित्या 12 आहेत आणि Maharashtra मध्ये 307 बाजार समित्या आहेत. सर्व Maharashtra त पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे.
आणि किती कोटींची उलाढाल या ठिकाणी होते असं,
जळगाव जिल्ह्यात बाजार समित्यांची 8 ते 10 कोटीची उलाढाल आहे आणि तेवढा व्यवहार ठप्प होणार आहे.
आणि समजा हे सरकारने हे विधेयक कंटिन्यू करायचा प्रयत्न केला की जे बदल तुम्ही म्हणताय ते सुचवण्यात आलेले, ते जर केले तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका म्हणजे याच्यात आम्हाला आंदोलन करावं लागतील, वेळेप्रसंगी कोर्टात जावं लागेल आणि सरकारशी संघर्ष करावा लागेल. संघर्षाशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही, कारण शेवटी शेतकऱ्यांचा आणि बाजार घटकांचा जीवनमरणाचा प्रश्न उभा राहणार आहे.
तर हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही सचिव आहेत काळे, त्यांनी असं म्हटलेलं की जे काही सरकार विधेयक आणू पाहत आहेत त्यामध्ये जे काही बदल करू पाहत आहेत त्याच्यामुळे शेतकरी आणि आडत्यांचं नुकसान होणार आहे आणि त्यामुळे हे विधेयक मागे घेण्यात यावं अशी मागणी त्यांनी यावेळेला केलेली आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
तर बाजार समित्या एक दिवस बंद असल्यामुळे लाखोंची उलाढाल ठप्प होऊन नुकसान होणार आहे हे तर निश्चित.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.